नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम प्रमुख पाहुण्या सोलापूर जिल्हा योग परिषदेच्या अध्यक्षा स्नेहलताई पेंडसे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेशांना कोठे, स्वर्गीय महेशांना कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून सदर योग दिन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर मुलींनी संगीताच्या तालावर वेगवेगळी कठीण योगासने याची प्रात्यक्षिके सादर केली. तसेच शाळेतील विद्यार्थी यशराज कोरे, अनुश्री कुलकर्णी, केशव परदेशी यांनी देखील नमो नमो शंकरा या गाण्यावर आपली योगासने सादर केली. आयुष मंत्रालयाने 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम जारी केली.
ताजं, रुचकर आणि चांगलं अन्न असतं. ते आपल्या शरीराला खूप मदत करतं मनाची आणि शरीराची चांगली वाढ होण्यासाठी. त्यामुळे आपल्याला कशा कशावर लक्ष द्यायचं आहे? आपला रोज व्यायाम झाला पाहिजे, कुठलाही, एनी स्पोर्ट्स. योगा तर तुम्ही करू शकताच, पण स्विमिंग करू शकता, डायव्हिंग करू शकता. त्याच्यानंतर आपला अभ्यास नियमित केला पाहिजे, म्हणजे शिस्त. आत्तापासनं तुम्हाला खूप अभ्यास असतो की नाही? असतो ना?
सदर योग दिन यशस्वी करण्यासाठी संस्थेचे डॉक्टर राधिकाताई चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, प्राध्यापक विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. शाळेचे क्रीडा शिक्षक आशुतोष जाधव व क्रीडा शिक्षक अतुल सोनके, सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.